हिला म्हणलं बोला तर बोलत पण नाही.
काही कमी नाही का? 2 किलो घेते.
बघ असं बोलायला लागत आहे का? बोलली म्हणून 10 रुपये कमी होतात. म्हणलं हरवली तू.
मला माहित
हा ना, सापडली सापडली. हा आमचा शुक्रवारचा बाजार आहे बघा.
जड आहे, पण जाऊ दे. 50 रुपयाचा बाजार आणला, एवढा पिशवी भरून, लय खुश आहे मी.
पण किती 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 थांब, नीट दाखव नीट दाखव. एवढी पिशवी भरून बाजार आणलाय. टोमॅटो 2 किलो, बटाटे 2 किलो, मिरच्या, गवार. गवार नाही भेटली. किती रुपयाला आणली म्हणली? आणि 50 रुपयाला.
50 रुपये. हा.
डोकं जागे आहे का?
अरे नाही, 50 रुपये रिटर्न आले.
थांब थांब थांब. नमस्कार मंडळी, तर आज आहे शुक्रवार आणि आमच्या खेड तालुक्यामध्ये खूप मोठा बाजार भरतो भाजीपाल्याचा.
स्वागत आहे तुमचं
तर भाजीपालाच आणायला चाललं आहे शुक्रवारचा.
शुक्रवारचा.
शुक्रवारचा बाजार भरतो आणि आत्ता मी निघालेलो आहे पुढे गाडी. तर आत्ता आम्ही आलो आहे शुक्रवारच्या बाजारात. बघा किती मोठा बाजार आहे आणि गर्दी लई असते या ठिकाणी. गाड्या चालवायचं वांदा होतं. तर आता बघू काय घेते. लसूण घ्यायचं आहे. अरे बाय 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 बाय. परत परत परत. हे वाजव ना. हा ती कुठे गेली? अरे राजश्री हरवली. ए बाबा, राजश्री कुठे गेली? अरे राजश्री, हा दिसली दिसली दिसली. एकटीच जाते कुठे बघा मला सोडून. चला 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 बाबा बाबा, चालायचे वांदे इथं. म्हणलं हरवली तू.
मला माहित.
हा ना, सापडली सापडली.
किती रुपयाचे कांदे बारीक आहेत ना पण?
काय काय
कांदे घ्यायचे बारीक.
1 किलो घे
2 किलो घेऊ का? 2 किलो घेऊ.
म्हणा. 2 किलो केलं कमी करा ना म्हणा.
तुम्ही म्हणा ना.
म्हण तू म्हण, मी व्हिडिओ घेते. बघू ना, तू कमी करीत नाही. बघा आता अशी असते का बायको? बघा बरं, बघा बरं, बघा कमी सुद्धा करीत नाही. हिला म्हणलं बोला तर बोलत पण नाही.
काही कमी नाही का? 2 किलो घेते.
बघ असं बोलायला लागत आहे का? बोलली म्हणून 10 रुपये कमी होतात. <laughs> तर आधी 40 रुपये किलो सांगितले होते. हिला म्हणलं तू बोलून घे जरा, कमी करतील. मग मी म्हणलं, म्हणते काय कमी नाही का? तर मग म्हणले 70 रुपये 2 किलो. असं आहे. म्हणजे बोलल्यानंतर न फरक पडतो बघा, बोलावं लागतं. तर या ठिकाणी आम्ही घेतले आहे 2 किलो कांदे 70 रुपयाचे, मिरची घेतले 10 रुपयाची आणि किती 80 द्यायचे.
80.
80 रुपये झाले आमचे. तर तर 80 रुपये झाले आहे, दोन वस्तू घेतल्या तिथून. चला 20 रुपये आमचे रिटर्न आले, 100 रुपये आणले. चला <coughs> तर आमचे कांदे आणि मिरच्या घेऊन झालेले आहेत. कांदे 2 किलो घेतलेत आणि मिरच्या घेतल्या ते पावशेर, नाही सॉरी 10 रुपयाच्या मिरच्या घेतल्यात. आणि हा वाटा आहे इथं आल्याचा 10 रुपयाला. किती आहे? 10 रुपयाचे. ओके धरा बाबा. तर आले घेतले आम्ही 10 रुपयाचे. नको नको, घरी आहेत ना लिंबू, तिकडं आहेत असतात ना ते. चला तर या ठिकाणी 10 रुपयाचं आलं घेतलेलं आहे, है ना. आता काय विचार करते, संध्याकाळची वेळ झाल्यामुळं सगळ्यांनाच घाई झालेली आहे, सगळ्यांची लगबग बघा या ठिकाणी बघा.
एक लहान ऐका ना ताई, लहान बाळ
हा आमचा शुक्रवारचा बाजार आहे बघा. सगळं या ठिकाणी काय घेते, काय घेते ग?
बाळाला बोर न्हाणला घेऊ का?
घे की मग, बाळासाठी बोर आणला घेते.
हे वाले घेऊ कलर, हा वाला छान आहे ना भगवा.
हां हां तुझ्या याच्यावर माझा काय नाही.
140 ना ताई? 140.
140.
त्याच्यात मुकुट आहे, बासरी आहे.
काय काय त्याच्यात?
मुकुट, बासरी, हातातलं, गळ्यातलं.
ओके ओके दर दे दर.
गळ्यातलं पण आहे ना.
140 रुपयाला घेतलंय तिने.
5 वर्ष वापर.
हा 5 वर्ष वापरायचं म्हणते. वाघ हुशार.
हा वापरेल.
कमी नाही गेले काय? कमी नाही गेले किती फक्त?
10च केले.
बघा घरी किती चिंगूसपाना करते, इथं चिंगूसपाना कर थोडा.
हा
10 रुपये आहे.
10 आहे. काय बटर घेऊ का?
चला काय म्हणते?
चांगलं असतंय ना?
हे बघा इथलं बटर घेते, सगळी सगळी धूळ वगैरे उडते आणि हिला बटर घ्यायचे.
चांगलं आहे हो. काय घेऊ पण?
पॅकिंगवाला घे वाटलं तर.
पॅकिंग नाही का सुट्टे?
हे काय पिशवीमध्ये बांधलेलं आहे.
हा मग तेच ना.
हां त्याच्यावर धूळ धूळ पडते ना सगळी.
काय घेऊ?
मला काय सांगते, तुला खायचे ते घे ना. कितीला आहे
20 रुपये पावशेर.
मग? घ्यायचे का? घ्या मग.
पावशेरच आहे ना?
बटर घेते. हां काय किती रुपये पावशेर आहे होय?
चला ना, किती पावशेरच आहे ना हे?
30 रुपयाला घे म्हणतात ते.
एक घेतलं बरं का?
घेतलं म्हणतात, घेऊन टाक म्हणतात. तर आता बटर घेतलेले आहे बघा, 30 रुपयाचे बटर घेतलेले आहेत. आता 20 रुपये रिटर्न देतील है ना. बोट नको खाऊ.
तुम्ही नसते ना मग मी 20 रुपयाचं घेऊन टाकलं असतं.
अजून काय घ्यायचं? अजून काय घ्यायचं? दे इकडं. चला चला पुढचा पुढचा. मागाशी ती एक पोर बघत होती माझ्याकडं.
कोण?
अगं मी असं व्हिडिओ काढत होतो ना, तिला वाटलं काय काढते हा व्हिडिओ.
हा,
मग तिला मग ती माझी बोलायचा प्रयत्न करत होती, तिला वाटलं असं काहीतरी हाय चॅनल वगैरे. आता <laughs> चला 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 चला. बघा ही म्हणते बाजार आवडत नाही गर्दीमुळं, पुढं जायला जागा नाही. काय म्हणली?
रविवारच्या बाजारात जातो.
रविवारचा बाजार चांगला आहे, ते गर्दी कमी असते. शुक्रवारच्या बाजारात लय महिले चालायची सोय नाही, लय महिले भयंकर गर्दी. मागाशी नव्हतं हरवलं का?
टोमॅटो कुठे दिसतात का चांगले? लय पिकलेले.
त्या पुढं समोर कच्चे दिसतात थोडे.
काय माहित.
कोणते लिंब विचार, कोणते लिंब विचार.
अहो मला काय माहिती. आई लिंबू दे ना 10 रुपये.
हात करते जागा हात. <laughs>
ते म्हणतायत एवढे मोठे.
एक दोन घे. बघा राजेश्रीच्या ओळखीचे भेटलेले तिथं, चांडवलीचे आमचे.
आजी आजी
हा कोण आहे राजेश्री?
आजी.
आजी आहे का? राजेश्रीची आजी आहे बघा. <laughs> टोमॅटो घेते राजेश्री. दुसरीकडे पाहिले होते, खूप पिकलेले होते टोमॅटो. तर या ठिकाणी आता टोमॅटो घेते बघा. कसे किलो आहे का टोमॅटो? कसे किलो आहे? ए टोमॅटो 30 रुपये किलो. 30 रुपये किलो टोमॅटो भेटलेले बघा इथं. आउट केले मॅडमनी पार. चिल्लर इकडल्या कोपऱ्यातून शोधते, तिकडल्या चोपऱ्या. हे बघा 60, हे मधलं 70 आणि हे 80. तर आता घेते राजेश्री. हे बघा कसा वाजवते, फुगवत आहे एवढं परत
काय
हवेत उडत येते. <laughs> हे बघा
असं काय पण असंच काय.
हा फुगायचंय. हा <laughs> भारी आहे का? तुला घ्यायचं का? <laughs> तुला घ्यायचं? हा घ्या. <laughs> चला धर, <coughs> दे पैसे.
कसं घेतला लसूण? 60 रुपये पावशेर भेटला बघा लसूण. 500 रुपये घरून घेऊन आलेले आहे आम्ही. आता घरी किती रिटर्न जातात ते बघू आपण. चलो है ना, 500 रुपये घरून घेऊन आलोय आपण. आता घरी रिटर्न किती जाणार आपले?
काय माहित.
चला, मगाशी विचारलं तेव्हा 20 रुपये गड्डा होता, आता या ठिकाणी आल्यावरती 10 रुपये गड्डा आहे. काय चांगलं आहे ना? एक घे छोटा बोला बघून. आता बऱ्यापैकी बाजार घेऊन झालेला आहे बघा. पिशवी जड व्हायला लागली मॅडमला. ए झेपते का पिशवी? पिशवी झेपते का? चला मग, हे बघा अर्धी पिशवी भरलेली आहे, अजून भरायची बाकी आहे थोडी. चला <coughs> चला चला चला. अजून काय घ्यायचं राहिले आता?
गावावर शोधते, गावावर.
हा ना, मला गवार आवडते आणि गवारच नाही बाजारात आज. वाघ 30 रुपयाला 1 किलो आणि 50 रुपयाचे 2 किलो असे हे इथं बटाटे भेटतायत आपल्याला. छोटे छोटे बघून घे. <coughs> तर या ठिकाणी 2 किलो बटाटे घेतलेले. आता खूप म्हणजे खूप पिशवी जड होणार आहे राजश्रीला. चला तर पिशवी भरपूर जड झाली. दर पैसे ते. आता पिशवी घ्यायला लागेल मला, कारण की पिशवी बघा फुल झालेली आहे आणि आता मॅडमला जड होईल है ना, जड होईल ना पिशवी. आणि संध्याकाळ झालेली आहे बघा, तरी गर्दी किती आहे खेड्यामध्ये बघा. पार वरतीपर्यंत बाजार असतो, सगळ्या वस्तू भेटतात या ठिकाणी, कपडे भांडी सगळं भेटतं, सगळं सगळं. खेड तालुक्यातला खूप मोठा बाजार आहे. दे इकडे पिशवी घेतो मी.
मला मी तुम्हाला द्या दाखवते.
सोड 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 सोड. चला,
हे बघा, आता ह्यांनी पिशवी घेतली आहे.
गावार भेटन का नाही आपल्याला?
नाही ना दिसत,
मला गावार आवडते ना, म्हणून गावार भेटली नाही, कळालं का?
दिसलीच नाही कुठेच,
तू बघितले नाही गावार ते सांग ना.
नाही दिसली. सुकट बोंबील घ्यायचं काय?
मला दोन्ही पण आवडत नाही, तुला आवडते, तुला घ्यायचे का सांग.
हे बघा मच्छी, ते सगळं सुकट नॉनव्हेजचं सगळं इकडे मार्केट असतं सेपरेट.
असं मोबाईल जवळ धरून बोल, ते आवाज येतो.
तुम्हाला काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
मला गावार घ्यायची पण गावार या ठिकाणी नाहीये, संपलेली आहे गावार.
मग इथं काय घ्यायचंय?
मला काय, तू काय आली, तू सांग काय घ्यायचे.
तुम्ही कसे आले इथं? हाय गाईस, तर आता आम्ही चाललोय घरी.
टोमॅटो 20 रुपये अर्धा किलो आहे.
<laughs> तिथे 30 रुपये घेतले.
घ्यायचे का? असंच असते, घरी जायच्या टायमाला स्वस्त होतं सगळं.
हे काय इथं कच्चे टोमॅटो काय एवढे? आता आम्ही चाललोय घरी. झाला आमचा बाजार घेऊन. हे बघा, आणि ह्यांनी पिशवी घेतली आहे, मला जड होती म्हणून ना.
आपली गाडी कुठं लावली आपण?
कुठे लावली आहे? हे बघा इथे, हे बघा आमची गाडी.
हा, 136.
मला जड आहे पण जाऊ दे, 50 रुपयाचा बाजार आणला एवढा पिशवी भरून, लय खुश आहे मी.
पण किती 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 थांब, नीट दाखव, नीट दाखव. एवढी पिशवीवरून बाजार आणलाय. टोमॅटो 2 किलो, बटाटे 2 किलो, मिरच्या, गवार. गवार नाही भेटली. किती रुपयाला आणली म्हणले? आणि 50 रुपयाला.
50 रुपये. हा.
डोकं जाग्यावर आहे का?
अरे नाही, 50 रुपये रिटर्न आले.
थांब थांब थांब, हे धर. किती रिटर्न आणले आपण? 500 रुपये घेऊन गेलो तर 500 रुपयातले किती उरले बाजारासाठी?
500तले एवढे उरले असतील 60, 70, 80 रुपये.
किती आहेत? कसं काय?
हे काय कसं काय नाही.
हां, 50, 60, 70, 80, 80 रुपये उरले. बाजार किती झाला आपला 500 रुपयामधून?
<laughs>
सांग, बाजार किती रुपयाचा झाला सांग लवकर सांग. का ढापले मध्येच गपचूप पैसे ढापले?
420 रुपये.
किती रुपये ढापले सांग.
ओ ढापले नाही, मला गणित येत नव्हतं म्हणून मी शांत बसलेले.
<laughs> असं आहे का?
मी कसं ढापू? धरा तुमचे पैसे.
<laughs> फुगलेले. चला बरं, चला बाय बाय. बघा एवढा बाजार घेऊन आले. दाखव इकडे दाखव काय काय आणले बघा.
बटाटे आणले.
सगळ्यात वरती बटर आहेत.
बटाटे.
बटर अगं खालची बटर जाईन फुटून.
जाऊ दे आता काय करू.
तुझ्यासाठी मी पैसे देणार आहे माहिती आहे का? हो उरले जरा सगळी माझ्याकडे ज्यावेळेस चिल्लर उरते त्यावेळेस सगळी राजश्रीला येत असं आहे.
अरे बापरे, द्या मग.
बघा चिल्लर.
चिल्लर आणि ते द्या ना नोटा.
अगं तेच ते ते थेंबे थेंबे तळे साचे, कळलं का?
तेच साचवलेत किती डबा भर.
मग कमीत कमी 101 रुपये तरी नुसत्याचा डबा भरून साचून ठेवले चिल्लर माझ्याकडून घेऊन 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 घेऊन.
हे द्या. जाऊ द्या नोटा, जाऊ द्या नोटा, जाऊ द्या.
हा धर नोटा पण धर, धर ना, धर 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 ठेवली.
नको मला. <laughs> तुमच्या बर्थडेला गिफ्ट घेतले.
हां चला बाय बाय. हां बाय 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 बाय. चला.
बाय.